तर निवडणुका घेतो असं आपल्याला शाळेमध्ये शिकवलं गेलेलं आहे. पण मतदान करताना लोक असतील किंवा आपण सगळेजण असो, हे खरंच प्रशासन सुशासन यासाठी मतदान करतात का?
प्रियदर्शनी, यामध्ये हा खरा म्हणजे खूप मोठा प्रश्न आहे आणि जी मूळ लोकशाहीची संकल्पना आहे त्या संकल्पनेप्रमाणे सध्याची लोकशाही चालू आहे का आणि लोक त्या लोकशाहीकडे तशा पद्धतीने बघतायत का, हा खरं म्हणजे महत्वाचा प्रश्न आहे. आणि काळाच्या ओघात <clears throat> मग लोकशाही सुदृढ होत चाललेली आहे का, ती कमकुवत होत चाललेली आहे का, ती विद्रुपीकरण तिचं होत चाललेलं आहे, हा जगापुढे प्रश्न आहे. हा केवळ Maharashtra पुढे आणि भारतापुढेच प्रश्न नाही आहे. ज्यावेळेस लोकशाहीची संकल्पना 2500 वर्षापूर्वी ग्रीक देशामध्ये अथेन्स शहरामध्ये आली त्यावेळेस त्याची वेगवेगळ्या व्याख्या तयार झाल्या आणि त्याची मूळ संकल्पना अशी होती आणि ॲरिस्टॉटलच्या भाषेमध्ये की जे लोक मेजॉरिटीमध्ये आहेत, बहुमतामध्ये आहेत, ज्यांचं बहुमत आहे आणि जे कमकुवत आहेत. आणि या ग्रहावरचा एक असा इतिहास आहे की जे कमकुवत लोक आहेत ते नेहमीच बहुमतामध्ये असतात आणि स्ट्रॉंग लोक असतील जे असतील ते कमी असले तरी त्यांचं वर्चस्व असतं. म्हणून जे कमकुवत आहेत, जे बहुमत आहेत, त्यांचं शासन म्हणजे लोकशाही. आणि मग लोकशाही पुढे त्याचा प्रवास होत गेला. मग 1215 मध्ये तुमचा मॅग्ना कार्टा आला, मग अमेरिकेची ही आली, राज्यघटना आली आणि मग ती सुदृढ होत गेली. पण आता जे लोकशाहीचं स्वरूप आहे आणि आपण जे लोकशाहीचं स्वरूप आपण तुम्ही आणि आम्ही म्हणण्यापेक्षा लोकशाही काय आहे हे तपासण्यासाठी जगात काही 5-6 एजन्सीज आहेत, ते दरवर्षी त्याचं मूल्यमापन करतात की लोकशाही सुदृढ आहे किंवा नाही. तर एकंदरीतच त्याच्यामध्ये जाण्याची काही गरज नाही, कारण तो वेगळा विषय होऊ शकतो. पण या सगळ्या एजन्सीचं असं म्हणणं आहे आणि विशेषतः इकॉनॉमिक्स इंटेलिजन्स युनिट ही 2006-7 पासून दरवर्षी त्याचं हे करता, क्रमवारी करता. आणि या क्रमवारीमध्ये असं दिसतंय की लोकशाहीची प्रत, तिचा टक्का, तिची क्वालिटी ही घसरत चाललेली आहे जगभर आणि भारत सुद्धा त्याला अपवाद नाही आहे. आणि मग ज्यावेळेस Maharashtra कडे आपण ज्यावेळेस असं बघतो की ह्या लोकशाहीमध्ये ज्यावेळेस आता आपण विधानसभेची निवडणूक झाली आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गेले 5 वर्ष जे काही घडलं ते खरं म्हणजे की ही निवडणूक आणि गेले 5 वर्ष जे घडलं हे आपल्याला वेगवेगळं करता येणार नाही. गेल्या 5 वर्षाचा इतिहास आणि हे जे आज निवडणूक झाल्या हे खरं म्हणजे एकाच गोष्टीचे एक्सटेन्शन आहेत, एकमेकाशी निगडीत आहे. आणि याच्यामध्ये एक दिसून आलं की मी पक्षामध्ये हे करणार नाही, दुजाभाव करणार नाही, पण प्रत्येक पक्षाची साठमारी सुरू झालेली आहे की कुठल्याही परिस्थितीत आम्हाला तिथे सत्ता पाहिजे. आता खरं म्हणजे की लोकांची सेवा करण्यासाठी एवढी साठमारी करण्याची लोकशाहीची संकल्पना नाही.
लोकशाहीची संकल्पना आहे की लोकांना सुविधा देणं, लोकांचे लोकप्रतिनिधी म्हणून वागणं, त्यांचं कल्याण करणं आणि त्यांना रोजगार, त्यांची आर्थिक सुबत्ता, सुखसोयी आणि कमीत कमी त्रास होईल अशी व्यवस्था तयार करणं. आणि ही अशी व्यवस्था करायला मग इतकी साठमारी करण्यासाठी काय गरज आहे? खरं म्हणजे ही साठमारी ह्या व्यवस्था देण्यासाठी आहे का स्वतःला सत्ता मिळवण्यासाठी आहे का सत्तेतून काही स्वतःचा फायदा करून घेण्यासाठी आहे? मला असं वाटतं की आता ताकाला जाऊन भांडं लपवण्याची गरज नाहीये की लोकांना सुविधा देण्याची ही एक मुलामा देण्याचं एक हे झालेलं आहे लोकशाहीचं स्वरूप. पण स्वतःला सत्ता, स्वतःचा फायदा आणि विशेषतः आर्थिक फायदा या ह्याच्यामध्ये खरं म्हणजे आत्ताची लोकशाही ही गुरफटलेली आहे. आणि मग या गुरफटलेल्या लोकशाहीमध्ये खरं म्हणजे की नवीन नवीन आता त्याची आव्हानं तयार झाले होत चाललेले आहेत. आणि नवीन आव्हान आता कुठलं आलेलं आहे? नवीन आव्हान असं आलं आहे की ही जी भांडवलशाही आहे, ह्या भांडवलशाहीने केवळ हे सत्ता जे ज्यांना पाहिजे असते तेच राहिलेले नाहीत, ते भांडवलशाहीचा एक मोठा रोल याच्यामध्ये आलेला आहे. त्याच्या पलीकडे जाऊन आता तंत्रशाहीचा पण रोल आलेला आहे. आपण अलीकडेच पाहिलं असेल की अमेरिकेमध्ये जी राष्ट्राध्यक्ष पदाची निवडणूक झाली त्याच्यामध्ये तुमच्या एक्सचे मालक इलॉन मस्क यांनी उघड भूमिका घेतली होती आणि त्यांनी ट्रम्प यांना पाठिंबा दिला होता. त्याच्यामुळे काही मतं स्विंग झाली आणि मोठ्या प्रमाणात मतं स्विंग झाली. आता हे एक उदाहरण झालं. त्यामुळे आता तंत्रशाही, भांडवलशाही आणि सत्तातूर हे खरं म्हणजे एक ॲक्सिस तयार झालेला आहे. आणि याच्यामध्ये मग कुठे आपला माणूस, जनता, ज्यांना हे करायचं आहे, मग त्या लोकांनी कुणाला मत द्यायचं आहे, हे सगळे भांबावून गेलेले आहे. त्यांना खरं म्हणजे की त्यांच्याकडे आपण असं म्हणतो they are being taken for granted, त्यांना गृहीत धरलं गेलेलं आहे. ठीक आहे, इथपर्यंत ठीक आहे, गृहीत धरलेलं ठीक आहे, पण त्यांच्यापुढे इतका मारा केलेला आहे त्यांच्या मनावरती आणि सबकॉन्शियसली अंतर्मनावरती की तुमच्यासाठी हेच योग्य आहे. जसं आणि या देशामध्ये ते आणखी भयानक आहे, कारण या देशाची जो इतिहास आहे, जी संस्कृती आहे ती वेगळी आहे इतर देशांच्या पेक्षा. या देशामध्ये काय सांगण्यात आलं, बिंबवण्यात आलेलं आहे की तुम्ही या जातीत जन्माला आहेत आणि त्यामुळे या जातीमध्येच तुम्हाला राहायचं आहे, तुम्हाला असंच करायचं आहे. आणि हे एक असं कल्चर तयार झालेलं आहे 3-3.5 हजार वर्षाचं, आणि त्या कल्चरचाच गैरफायदा घेऊन आता की तुम्ही हे असेच आहात, तुम्हाला असंच पाहिजे, तुम्हाला आम्ही असंच देणार आहोत. आणि याच्यामुळे मग हे सामाजिक अंतर्मन आहे ते वहावलं चाललेलं आहे. आणि हाच नेमका गैरफायदा हे जे राजकीय लोक आहेत किंवा राजकीय पक्ष आहेत ते घेतात की जनतेला कसं का भोगण्याचे कोणते साधनं आहेत आणि त्यांनी ते ठरवलेली आहे. त्याच्यामध्ये महत्वाचं साधन म्हणजे की ज्या निवडणुकीपूर्वीच्या घोषणा किंवा आमिष किंवा त्याच्यामध्ये दुसरं म्हणजे की पैशाचा वापर. खरं म्हणजे की पूर्वी तीन गोष्टीचा निवडणुकीमध्ये गैरवापर होतो असं म्हटलं जायचं की मनी, मसल आणि तुमचे मीडिया मिसयूज असे थ्री असायचे. मी त्याच्यामध्ये दोन आणखी ऍड केलेले आहेत, ते म्हणजे मॅन्युव्हरिंग, की तुम्ही त्याच्यामध्ये एक असं युक्ती करतात त्याच्यामध्ये दुसऱ्या, आणि मॅनिप्युलेशन्स, हे दोन असे म्हणजे आता पाच झालेले आहेत. आणि हे जे मॅन्युव्हरिंग आणि हे मॅनिप्युलेशन आहे हे टेक्नॉलॉजीच्या मार्फत होतं आणि तुम्हाला काहीतरी अशा पद्धतीचं घाबरवलं जातं की आता असंच होणार आहे, ज्या खरं म्हणजे तो बागुलबुवा तयार केला जातो आणि या बागुलबुवाला लोक बळी पडतात, ती म्हणजे युक्ती. तर ह्या ज्या पाच गोष्टी आहेत, ह्या पाच गोष्टीचा अतिशय वाईटपणे, मी लोकशाहीच्या दृष्टीने हा वाईट उपयोग आहे आणि याच्या सगळं सगळं जे घडतंय ते केवळ एकाच्या भोवती घडतंय आणि ते म्हणजे पैसा. या पैशाच्या अवतीभोवती घडतंय. अर्थात त्याच्यामध्ये दुसरं म्हणजे आयडिओलॉजी किंवा विचारधारा आहेच आहे, पण ह्या विचारधारा सुद्धा अलीकडे ह्या पैशामुळे कुठेतरी संकुचित होत चाललेल्या आहेत. विचारधारा सुद्धा काही ठिकाणी त्या चुकीच्या आहेत, त्या चुकीच्या विचारधारा कशा बरोबर आहेत असं सांगितलं जातं, पण शेवटी सर्व काही जे फिरतंय ते पैशाच्या अवतीभोवती फिरतंय.